नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या भागात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज दिवाळी फराळातला आपण दुसरा पदार्थ करतो आहे आणि तो म्हणजे आहे बेसनाचे लाडू, जो की दिवाळी फराळातला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे, जो घरोघरी केलाच जातो. थोडीशी पद्धत वेगळी वेगळी असू शकते करण्याची, पण बेसनाचे लाडू सगळ्यांच्या घरी होतात म्हणजे होतातच आणि ते सगळ्यांनाच भरपूर आवडतात. पण आज आपण जे बघणार आहोत त्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि त्यामुळे हे लाडू एकसारख्या रंगाचे, सुंदर चवीचे, मऊ रवाळ आणि तरीही टाळ्याला न चिटकणारे असे सुंदरसे लाडू तयार होतात. तुपाचं प्रमाण योग्य कसे भाजायचं बेसन ते पण मी सांगणार आहे. तर बघूयात आपण काय करणार आहे. तर 2 कप मी इतकं डाळीचं पीठ अर्थात बेसन घेतलेलं आहे, ते चाळून घेतलं आहे म्हणजे त्याच्या गुठळ्या लवकर होत नाही आणि भाजताना सोपं पडतं. त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण कप इतकं तूप घेतलेलं आहे आणि 1.5 कप साखर घेतलेली आहे. म्हणजे 2 कप बेसन, 1.5 कप साखर आणि अर्धा ते पाऊण कप इतकं तूप. तूप थोडंसं कमी जास्त लागू शकतं कारण डाळीचं पीठ हे विकतचं आहे की घरी तुम्ही त्या भाजून डाळ गिरणीतनं पीठ करून आणलं आहे त्याच्यावर ते प्रमाण किंचित कमी जास्त होऊही शकतं. तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपण हे 2 कप जे बेसन आहे अर्थात डाळीचं पीठ आहे ते आधी आपण पॅनमध्ये घेऊन नुसतंच कोरडं परतून घेणार आहे. कोरडं परतून घेतल्यामुळे काय होतं की डाळीचं पीठ थोडं हलकं होतं, भाजताना त्रास होत नाही आणि ते खमंग भाजलं जातं. डाळ आपण भाजून मग गिरणीतनं दळून आणली तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता, पण असं कोरडं भाजून घेतलेल्या पिठामुळे हात दुखण्याचं प्रमाण कमी होतं, भाजताना त्रास होत नाही आणि छान खूप खरपूस असे छानसे डाळीचं पीठ भाजल्यामुळे लाडू खूप छान होतात. आता लाडू आपल्याला टाळ्याला न चिटकणारे आणि तरीही रवाळ मऊ हवे आहेत तर त्याच्यासाठी मी अगदी पाव कप इतकं हे घातलेलं आहे, रवा, बारीक रवा होता तो घातलेला आहे. तर जरूर रवा घाला थोडासा, त्याच्यामुळे हे बेसनाचे लाडू एकदम मस्त होतात. आतून एकदम असं किंचित रवाळ टेक्स्चर जे लाडूला येतं त्याच्यामुळे ते अजिबात टाळ्याला चिकटत नाही आणि खूप छान लागतात. तर रवा आणि हे डाळीचं पीठ आपण साधारण 5 ते 10 मिनटं कोरडंच परतून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात थोडं थोडं करत तूप घातलेलं आहे. तर तूप थोडं थोडं करतच घाला म्हणजे आपल्याला अंदाज येतो एकदा पीठ खूप सैल होत नाही आहे ना किंवा तुपाचं प्रमाण जास्त होत नाही आहे ना, याचा अंदाज घेण्यासाठी आपल्याला थोडं थोडं करत जर आपण तूप घातलं तरीही चालतं. तर साधारण अर्धा कप ते पाऊण कप इतकं तूप आपल्याला एवढ्या प्रमाणासाठी लागू शकतं. आता तूप घातल्यानंतर हे लगेच पातळ झालेलं आहे पीठ, पण घाबरायचं कारण नाही, थोड्या वेळात ते घट्ट पण येतं आणि छानसं परतलं जातं. मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे या वेळेला आपल्याला हे पीठ भाजताना एकदम मंद आचेवर परतायचं आहे. म्हणजे इथे 1 ते 10 असे आकडे असतात रेग्युलेट नॉबवर आणि त्याच्यामुळे ते 5च्या आत जर आपण केलं नंबर तर ते मीडियम टू लोवर असं ठेवून ते छान परतून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पण तसंच गॅसची फ्लेम एकदम मंद आचेवर ठेवून परतून घ्या. वेळ जास्त लागला तरीही चालणार आहे, पण पीठ मस्त भाजलं गेलं पाहिजे. तर साधारण एवढ्या सगळ्या प्रक्रियेला आपल्याला अर्धा पाऊण तास आपल्याला लागतो, त्याच्यामुळे पेशन्सनी हे काम करावं लागतं, पण लाडू एकदम अप्रतिम चवीचे तयार होतात. तर आता हे बघू शकता तुम्ही, पीठ असं घट्ट झालेलं आहे. मगाशी पातळ दिसत होतं, पण आता घट्टसर झालेलं आहे. किंचित रंग पण याचा बदललेला आहे आणि घट्ट झालं ना की थोडंसं आपल्याला जोर लावून परतायला लागतं याला आणि असं सोडून चालत नाही, त्याच्यामुळे लक्षपूर्वक सतत परतत राहावं लागतं पिठाला. थोड्या वेळाने हे आणखी सैल होईल आणि मग आपल्याला लक्षात येईल घरभर दरवळ सुटतो याचा. साधारण आता 20-25 मिनटं होऊन गेलेले आहेत हे पीठ भाजून मला आणि थोडंसं किंचित परत सैल झालेलं आहे हे पीठ, हे लक्षात येत असेल तुम्हाला. आणि यावेळेलाच घरभर अगदी मस्त दरवळ सुटलेला आहे बेसन पिठाचा आणि बेसन भाजलं जातं हे लक्षात येत आहे. भारतामध्ये सगळ्यांच्या घरी आजूबाजूला जवळजवळ घरं असतात, त्यामुळे प्रत्येकाच्या घरचा असा फराळ करतानाचा सुगंध येत असतो आणि त्यामुळे कळतं कोणाच्या घरी काय चाललेलं आहे आणि ती एक फार मज्जा आणि गंमत असते. तर ते असो, आता हे पीठ आपलं बऱ्यापैकी तयार झालेलं आहे असं परतून घेतलेलं. तर साधारण अर्धा तास आपल्याला ही क्रिया करायची आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला लक्षात येईल की हे लाडू टाळ्याला न चिटकणारे व्हावे आणि छानसे आतून त्याचं मऊपणा जो आहे तो टिकून राहावा आणि तरी थोडं रवाळ लागावं, तर त्याच्यासाठी आपण हे पीठ फुलवून घेतो आहे. तर याच्यासाठी 2 ते 4 चमचे मी दूध वापरणार, अगदी चमच्यानीच मोजून घ्यायचं. तर 2 किंवा 4 चमचेच घालायचं, जास्त घालायचं नाही. आणि हे बघा, तुम्हाला लक्षात येईल दूध घातल्याबरोबर हे पीठ फुलून आलेलं आहे मस्तपैकी आणि मोकळं मोकळं झालं आहे छान. तर अशा प्रकारे हे लाडू खूप सुंदर होतात, त्यामुळे नक्की अवश्य दूध घाला. पण अगदीच तुम्हाला वाटत असेल की दुधामुळे खराब होऊ शकतील लाडू, जास्त टिकणार नाही असं वाटलं तर 4 चमचे पाणी घातलं तरीही चालेल. पाणी घालूनही तुम्ही पीठ फुलवून घेऊ शकता. पण ही पीठ फुलवण्याची जी पद्धत आहे ती जरूर करा, ती स्किप करू नका. त्याच्यामुळे लाडू खूप छान होतात आणि खूप मस्त चवीचे लागतात. थोडीशी एक वेगळी पद्धत आहे, पण या छोट्याशा बदलांनी पण खूप फरक पडतो एखाद्या पदार्थामध्ये. नक्की करून बघा. आणि आता याच्यामध्ये मी खूप कोरडं वाटत होतं पीठ म्हणून मी 1 चमचा तूप घातलं आहे, पण ते तुम्ही नाही घातलं तरी चालेल. मी म्हटल्याप्रमाणे आधी की डाळीच्या प्रमाणावर, डाळीच्या याच्यावर तुम्ही ते नीट लक्षात ठेवा. आता हे बघा, पीठ छान फुलून आलं आहे, कोरडं झालं आहे, व्यवस्थित झालं आहे, थोडं ओलसर पण आहे तुपामुळे आणि खूप छान झालेलं आहे. तर आपले हे पीठ आता तयार आहे, डाळीचं पीठ म्हणजे लाडू करण्यासाठी. आता आपण याला थोडं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे कढईत गरम असताना साखर घालायची नाही, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. साखर जर तुम्ही असं गरम कढईत घातलं तर तुम्हाला लक्षातच येईल की साखर वितळायला लागेल आणि ते घट्ट आणि कडक असं पातळ होऊन जाईल आधी आणि व्यवस्थित लाडू होणार नाही.
त्याच्यामुळे पूर्णपणे पीठ गार करून घ्यायचं. किंचित कोमट असताना मी आता त्याच्यात वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड अशी घातल्यामुळे काय होतं की त्याचा स्वाद शेवटपर्यंत टिकून राहतो. आणि आता हाताला सोसवेल असं आपलं हे पीठ झालेलं आहे साधारण 15-20 मिनिटांनी. आणि त्याच्यानंतर आता मी त्याच्यात पिठी साखर घालते आहे. तर दोनास एक दीड असं मी घेते प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं प्रमाण कमी पण करायचं असेल तर तसंही करू शकता किंवा बरोबरीचंही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. साखर व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे. आता आपल्याला हाताने चोळून चोळून म्हणजे हे लाडू खूप छान होतात, त्यामुळे व्यवस्थित एकजीव पण होते साखर. तर अशा पद्धतीने हाताने चोळून चोळून आपल्याला साखर व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे या पिठामध्ये. तो तुम्ही थंड झाल्यावरच साखर घालणं खूप महत्त्वाचं आहे. पीठ थंड होऊ द्यायचं, गरम असताना ते साखरेला पाणी सुटून ते पातळ होऊ शकेल मिश्रण आणि मग लाडू बिघडतील. त्यामुळे हे बघा, या पद्धतीने मी हाताने जसं चोळून घेते तसं पूर्ण साखर असं छान पिठात चोळून घ्यायची आहे आणि मग त्याचे लाडू वळायचे आहे. तर हे लाडू करताना मी अगदी छोट्या आकाराचे करते आहे, जे की खाताना मग त्रास होत नाही किंवा जाणवत नाही. एकदम मोठा लाडू असेल तर तो एकदम खायला नको वाटतो कधीकधी. ते छोटे छोटे लाडू करते आहे. एवढ्या प्रमाणामध्ये साधारण हे अर्धा किलो जे प्रमाण होतं पिठाचं 2 कप म्हणजे, तर तेवढ्या प्रमाणात चांगले 25 वगैरे लाडू तयार होतात. तुम्ही थोडा मोठा आकार केला तर 15-16 लाडू तर आरामात होतात किंवा 18पर्यंत तरी होतीलच लाडू, 15-18 लाडू होतात. त्यामुळे मोठं छोटं प्रमाण जे तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळू शकता. लाडूला मी थोडासा पेढेघाटी आकार पण दिलेला आहे, एकदम गोल गरगरीत केलेले नाही आहे, तर ते पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. अशा पद्धतीने आपले लाडू हे बघा किती सुंदर दिसतात आहे. आणि मुख्य म्हणजे साखर एकत्र केल्यानंतर सुद्धा या पिठाला एकसारखा रंग आलेला आहे आणि तो टिकून राहिलेला आहे. आणि मुख्य म्हणजे हे लाडू आपण छान पीठ फुलवून घेतल्यामुळे, दूध घालून रवा थोडासा घातल्यामुळे आतून मस्त रवाळ आणि मऊ होतात आणि अजिबात खाताना चिकटत नाही, त्यामुळे ते आणखी छान लागतात आणि हे लाडू छान टिकतात पण भरपूर. त्यामुळे या पद्धतीने नक्की करून बघा, या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा आणि अशी मस्त आपली दिवाळी छान करा. तर हे बघा, असे सुंदर लाडू आपले तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ आणि ही करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल लाडू करण्याची तर नक्की नक्की एक लाईक तर कराच करा. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत राहा. आणि मुख्य म्हणजे हे बघा, मी आता तुम्हाला लाडू फोडून दाखवते तर तुम्हाला लक्षात येणारच आहे की किती सुंदर टेक्स्चर झालेला, आतून मऊ रवाळ आणि सुंदर रंगाचे असे लाडू तयार झालेले आहेत. आणि जरूर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे भेटत राहूया आपण छान छान पदार्थांसह आणि पुढच्या व्हिडिओमध्ये दिवाळी फराळातल्या पदार्थासह. तर नमस्कार, Janije Yadnyakarma.